Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शासकीय सहकार व लेखा पदविका मंडळ यांच्याकडून घेण्यात येणारी शासकीय सहकार व लेखा पदविका GDC&A परीक्षा व सहकारी गृहनिर्माण व्यवस्थापन प्रमाणपत्र म्हणजेच CHM परीक्षा दिनांक 23, 24, 25 मे 2025 रोजी घेण्यात येणार आहे. GDC&A व CHM परीक्षा 2025साठी https://gdca.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत 17 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजेपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच बँकेमध्ये चलनाने भरणा करण्याची मुदत 24 मार्च रोजी बँकेच्या कामकाजाच्या वेळेपर्यंत करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था, सोलापूर कार्यालय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, पहिला मजला, ई ब्लॉक, जुने जिल्हाधिकारी कार्यालय आवार, सोलापूर येथे कार्यालयीन वेळेत प्रत्यक्ष अथवा दूरध्वनीवर संपर्क साधावा. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0217 262 9749 आहे, असे सहकारी संस्थेचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी कळवले आहे.